नाशिक शहरामध्ये दोन दिवसानंतर पुन्हा काल नाशिक रोड येथील जेल रोड भागामध्ये एका युवकाचा खून झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. दिनेश डोईफोडे असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. जुन्या भानगडीतून हत्या केल्याचे समोर येत आहे. हत्या केल्यानंतर हल्लेखोर स्वतःहून नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये हजर झालेले आहे. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहे. जेल रोड येथे काल रात्री दोन युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये एक जण जागेवर एक्सपायर झालेला आहे, तर दुसरा बिटको रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. त्याची प्रकृती देखील चिंता चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान किरकोळ कारणातून खुनापर्यंत मजल युवकांची जाऊ लागलेली आहे. पोलिसांचा धाक धाक कोणताही कोणताही धाक राहिला नसल्याचे दिसून येत आहे. युवक आता गुन्हे करण्यास मागे पुढे बघत नाही आहेत. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत हातरक, जेल रोड येथून. दरम्यान या.